आज मी तुम्हाला बेसन पीठची छान अशी पोळी बनवून दाखवणार आहे. खूप सॉफ्ट बनते, तुम्ही बघू शकता इथं हातात घेतलं की लगेच तुटते, थोडंसंसुद्धा त्याला वेळ लागत नाही आणि खायलासुद्धा तितकीच टेस्टी लागते, तोंडाला अगदी चव देते. तर इथं मी साहित्य घेतलं, एक कांदा आहे, एक चमचा जिरे आहेत, दोन हिरव्या मिरच्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि ओवा आपण लागेल तसा घेऊया. तर अगोदर सुरुवातीला आपण इथं कांदा कट करून घ्यायचा आहे. कांद्याची क्वांटिटी तुम्ही इथे जास्त पण करू शकता जर तुम्हाला जास्त हवा असेल तर, पण जेवढा लिमिटेड कांदा असेल तेवढा बेसन पीठची पोळी छान टेस्टी लागते. आणि जास्त कांदा झाला तर फक्त कांदा कांदाच लागतो त्याच्यामध्ये, तेव्हा लिमिटेडच कांदा टाकायला हवा. आता आपण कांदा कट करून घेतला आहे तर लगेच आपण मिरचीसुद्धा कट करायची आहे. मिरची अगदी बारीक बारीक कट करून घेऊया, म्हणजे ती दातामध्ये लागणार नाही मोठी. मिरची मी इथं तिखट घेतली, तुम्हाला हवी तर तुम्ही थोडी कमी तिखटवाली मिळते तीसुद्धा वापरू शकता. आता आपण हे सगळं सारण एका बाउलमध्ये काढून घेऊया. याच्यामध्ये अगदी वेगवेगळ्या भाज्यासुद्धा आपण टाकू शकतो, त्यासुद्धा छान लागतील. आता मी इथं बेसन पीठ घेते अंदाजे. आता त्याच्यामध्ये आपण जिरे घालूया. ओवा आपण अंदाजेच घालणार आहे, तर मी अगदी अर्ध्या चमच्यापेक्षा सुद्धा थोडासा कमी घातलेला आहे. ओव्यामुळे बेसन पीठच्या पोळीला खूप छान चव येते. आता ही कोथिंबीर सगळी याच्यामध्ये टाकून घेऊया. चवीप्रमाणे मीठ पण घालूया. अगदी थोडीशी हळद टाकलेली आहे. आता थोडंसं पाणी घालून याला मिक्स करूया. थोडं थोडं पाणी घालतच याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एकदमच पाणी ओतलं तर ते जास्त सारण पातळ होईल आणि परत त्याची आपल्याला पोळी बनवता येणार नाही. थोडंसं मला पातळ वाटतं म्हणून थोडंसं मी इथं बेसन पीठ टाकले. बेसन पीठ एक्स्ट्रा घेतले तर थोडंसं मीठ वाढवायला हवं, नाहीतर ती कमी मिठाची अशी बनून जाईल आणि चवीला लागणार नाही. परत एकदा मी थोडंसं पाणी टाकून याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे व्यवस्थित बॅटर तयार झालेलं आहे, एक्स्ट्रा पाणी ओतायची गरज नाही. तवासुद्धा गरम झाला आहे, तर तव्यामध्ये आता भरपूर आपण तेल टाकून घेऊया, म्हणजे छान होईल, खालून चिटकणार पण नाही. आता अगोदर पळीच्या सहाय्याने याच्यामध्ये सारण टाकून त्याच पळीने आपल्याला फिरवायचं आहे. जितकं आपल्याला पळीने फिरवता येईल तितकं फिरवायचं आणि नंतर आपण हाताने थोडंसं त्याला पसरवायचं, एकसारखं होईल असं. तर ही एकसारखी पोळी बनवून तयार आहे. वरून थोडंसं आता आत आपण तेल घालणार आहे. तेल तुम्हाला जास्त वाटत असेल तर तुम्ही कमी पण तेल वापरू शकता, असं काही नाही. आता ही पलटून घेऊया. बघा पलटा पलटताना सुद्धा अगदी सहज पलटली गेली, तुटणं वगैरे असं काहीही झालेलं नाही. नाहीतर कधी कधी बेसन पीठची पोळी तुटलीसुद्धा जाते. परत एकदा साईडनी तेल टाकून आपण छान अशी भाजून घेऊया. मस्त भाजून तयार आहे, साईडला काढून घेऊया. अशीच आपण आता दुसरी एक पोळी तयार करून घेऊ. तर पहिल्यांदा तेल हवं तेवढं टाकायचं म्हणजे एक चमचा, <laughs> जास्त टाकायला नको. आता बाकीचं सगळं सारण त्याच्यामध्ये टाकून आपण मस्त पोळी पसरवून घेऊया. प्रवासासाठी खूप छान पोळी आहे ही. अगदी तुम्ही प्रवास करत असाल तर सॉफ्ट पोळी बनवून तयार होते आणि टिफिनमध्ये डब्यामध्ये टाकून तुम्ही ते कुठेही घेऊन जाऊ शकता. एका चपातीमध्ये गुंडाळून मस्त रोल करून खायची, छान लागते चवीला. टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता, टिफिनलासुद्धा द्यायला छान ऑप्शन आहे हा एक. किंवा सकाळचा नाश्ता किंवा चारचा नाश्ता, याला बेसनपीठचा चिल्लासुद्धा म्हणतात. तर झटपट बेसनपीठ पोळी बनवून तयार आहे. जर व्हिडिओ हा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.